नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे आहे. बातमी दीक्षाभूमीच्या संदर्भात आजची आहे. आपण बघितलं असेल की दीक्षाभूमीच्या विकासाच्या संदर्भात 1 जुलैला मोठं आंदोलन झालं होतं आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने दीक्षाभूमीला करोडो रुपयाचा निधी प्राप्त झाला होता की दीक्षाभूमीचा मोठ्या प्रमाणात विकास व्हावा. आणि नेमकं त्या विकासाच्या संदर्भात एका पार्किंगवरून जे आहे आंबेडकरी जे कार्यकर्ते आहे, संघटना आहे, त्या नाराज झालेल्या होत्या. त्या ठिकाणी अंडरग्राऊंड पार्किंग होत असल्याचा त्यांचा एक आरोप होता आणि त्यावरूनच जे आहे त्याचा विरोध झाला होता. आणि 1 जुलै 2024 रोजी मोठ्या प्रमाणात दीक्षाभूमीवर एक आंदोलन करण्यात आलं होतं की पार्किंगचा सगळ्यात मोठा त्यांचा विरोध होता. तर त्यावरूनच जे आहे जे दीक्षाभूमीच्या विकास कामाला सुरुवात झालेली होती तो विकास जो आहे तो तिथे थांबलेला होता. कारण एक जी घटना होऊ नये अशी सुद्धा घटना दीक्षाभूमीवर झालेली होती. कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा अपेक्षित नव्हतं की दीक्षाभूमीवर सुद्धा जाळपोळ होईल, पण मात्र काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी रोष व्यक्त केला आणि जाळपोळ केला. ही एक मोठी घटना होती. आणि एक विधानसभेचं सेशन चालू असतानाच त्यामध्ये लगेच जे आहे त्या कामावर स्टे आला आणि ते काम बंद पडलं. तर जुलै पासून तर आजपर्यंत जवळपास 5 ते 6 महिने झालेले आहेत. तो विकास जो काम आहे ते बंद पडलं. पार्किंगची जागा जी आहे ती समतल करण्यात आली. पण मात्र अनेक ज्या आंबेडकरवादी लोकांना आहे की दीक्षाभूमीचा विकास कधी होणार असा अनेकांना प्रश्न पडला होता. आणि अनेक लोक सुद्धा आम्हाला सुद्धा विचारत होते की दीक्षाभूमीचं पुढचं काम चालू होणार की नाही होणार. पण मात्र आज जे आहे नागपूरचे पालकमंत्री bavnkule साहेब यांनी एक प्रेस क्लबमध्ये मीट the press त्यांची झाली आणि त्या मीट the प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही दीक्षाभूमीच्या विकासाचं जे पुढचं कार्य आहे ते सुद्धा करणार आहोत.
सर, दीक्षाभूमीच्या डेव्हलपमेंट बद्दल आता आपण बोललात, परंतु चंद्रशेखर आझादनी संसदमध्ये प्रश्न उपस्थित केला तर त्याचा काही फरक पडणार का डेव्हलपमेंट?
नाही, मला काही त्याच्याबद्दल माहिती नाही, पण माझी जबाबदारी पालकमंत्री म्हणून आहे की डेव्हलपमेंटमध्ये समितीमधला वाद निपटवणे आणि सरकारने योग्य काम चालू करणे. काही त्या कामाबद्दल बांधकामे कुठे शिफ्ट वगैरे करायची ते करू, तो अधिकार आहे पालकमंत्री म्हणून. पण तातडीनं दीक्षाभूमीची बैठक मी घेणार आहे. त्यामधले जेवढे अडचणी आहेत त्या दूर करणार आहे. आपसातल्या ज्या अडचणी दूर झाल्या तिथे दोन वेगवेगळे मतं आहेत, त्या मतप्रवाहाला मी एकत्र आणणार आहे आणि डेव्हलपमेंट सुरू करणार आहे.
त्यांनी प्रेस क्लबमध्ये असं सांगितलं. आणि नक्कीच दीक्षाभूमीच्या विकासाच्या संदर्भात एकदम विकासच चालू करणार नाही, तर सगळ्या सामाजिक संघटनांना विचारात घेऊन, प्रशासनाला विचारात घेऊन एक पहिले बावनकुळे साहेब हे मीटिंग बोलावतील आणि त्यामध्ये ते ठरवतील की दीक्षाभूमीचा पुढचा विकास कसा करायचा आहे. कारण पुढच्या विकास कामाला जे आहे नागरिकांचा विरोध सुद्धा झाला नाही पाहिजे, हे सुद्धा बघणं महत्त्वाचंच आहे. दीक्षाभूमीचा जो प्रश्न आहे तो खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. विकास काम होणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जगप्रसिद्ध हे जे ठिकाण आहे ते नागपूरच्या दीक्षाभूमीवर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी 5 लाख अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. ते एक समाज क्रांती होती, धम्मक्रांती या ठिकाणी झालेली होती. आणि नक्कीच आपण बघतो आहे की मोठे मोठे जे संस्थान आहे, मंदिर आहे, त्यांचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे, पण अजूनपर्यंत जो आहे दीक्षाभूमीचा विकास झालेला नाही आहे. दीक्षाभूमीचा स्तूप तसाच आहे. पण मात्र जे सरकारनं, मागच्याही सरकारनं जो निर्णय घेतला होता विकासाचा, विकास सुद्धा चालू केला होता, पण मात्र समाजाचा विरोध असल्यामुळं तो विकास रखडला होता. पण मात्र आता या पुढचा जो विकास करण्याचं जे आहे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ठरवलेलं आहे आणि नक्कीच आशा आहे की ते जे आहे या विकास कामाला गती देतील आणि समाजाला सुद्धा, सामाजिक संघटनेला, इतर आंबेडकरी मुवमेंटचे जेवढे काही नेते कार्यकर्ते आहे यांना सुद्धा विचारात घेऊन तो विकासाचं एक मोठं जे एक पाऊल आहे आणि त्यांनी ते उचलतील अशी आशा सुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बावनकुळे साहेबांना माझी विनंती सुद्धा राहील की दीक्षाभूमीची जी जागा आहे, ज्या पार्किंगच्या मुळे जो विरोध झाला होता, कारण तिथे जागेची कमतरता आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी लाखोच्या संख्येत या ठिकाणी भारतभरातूनच नाही तर देश विदेशातून अनुयायी येत असतात. तेव्हा त्या ठिकाणी जी आहे ती जागा कमी कमी पडते. अशा वेळीस तर त्या ठिकाणी गैरसोय होते, प्रशासन सुद्धा सोय करू शकत नाही जागा अपुरी असल्यामुळे. तेव्हा या ठिकाणी जे जागा लागून जे आहे दीक्षाभूमीला ज्या ज्या जागा लागून आहे त्या जर जागा जर महाराष्ट्र राज्य सरकारने दीक्षाभूमीला जर दिल्या तर आणखी दीक्षाभूमीचा या ठिकाणी विकास होईल आणि विस्तार सुद्धा वाढेल. जो पार्किंगच्या प्रश्नावर जो विकास थांबला होता, मुद्द्यावर जो विकास थांबला होता तो सुद्धा या ठिकाणी राहणार नाही. अंडरग्राऊंड जे आहे ते त्या ठिकाणी पार्किंग असं करण्यात येईल असं ठरलं होतं. पण केवळ पार्किंगच त्या ठिकाणी नव्हतं, इतरही चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी होणार होत्या, पण मात्र समाजाला ते पार्किंगचा विरोध होता, त्यामुळे ती पार्किंग सध्या तो विकास जो आहे तिथला थांबलेला आहे. पण नक्कीच आशा आहे की आता ज्या प्रमाणात तो आता विकास तिथं या ठिकाणी थांबलेला आहे त्यापेक्षा जास्त दुपटीनं दीक्षाभूमीच्या विकास कार्याला राज्य शासन सुरुवात करेल आणि त्यामध्ये विशेष करून जे आहे नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब या विकासाच्या संदर्भात विशेष लक्ष देतील असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी आजच्या ज्या प्रेस क्लबमध्ये जे मीट the press झाली त्या मीट the प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं आहेच. तर नक्कीच जर समजा या संदर्भात मिटिंगासुद्धा झाल्या तर आंबेडकरी समाजाने किंवा नेत्यांनी सुद्धा व्यवस्थित दीक्षाभूमीचा कसा विकास होईल हे एक लक्षात घेऊनच तो विकास करून घ्यावा. सरकार कुठलंही असो, सरकार काँग्रेसचं असो की भाजपाचं असो, आम्हाला सरकारशी काही घेणं देणं नाही आहे, कारण जो निधी जो आहे तो सरकारचा निधी असतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर जो आहे देश चालतो आणि राज्य चालतो आणि त्यांच्या संविधानाच्या नुसारच जो काही हा सगळ्या धार्मिक स्थळांना जो काही निधी मिळतो त्या संविधानानुसारच दिला जातो. तेव्हा जे आंबेडकरी समुदायाने सुद्धा याला विरोध केला नाही पाहिजे, कारण विकास होणं महत्त्वाचं आहे. एक आज जर दीक्षाभूमीचा मोठ्या प्रमाणात विकास जर झाला तर तो पुन्हा जागतिक लेवलवर त्याचं एक नाव मोठं होईल. सुरुवातीला जो त्या या ठिकाणी जे प्रोजेक्ट ठेवलं होतं ते अतिशय अतिशय सुंदर होतं. कदाचित जो तेव्हा विरोध झाला नसता तर आज मात्र त्याचं चित्र आपल्याला आज वेगळं दिसलं असतं. पण मात्र ठीक आहे, तो विरोध समाजाचा होता, समाजाच्या भावनासुद्धा समजून घेणे तेवढेच गरजेचे आहे. आणि आता पुढील जो विकास आहे, पुढील जो विकास होणार आहे, आता बावनकुळे साहेबांनी जे या ठिकाणी सांगितलं की आम्ही मीटिंग घेऊन जे आहे त्वरित जो या दीक्षाभूमीच्या विकासाकडे लक्ष देऊ आणि नक्कीच यावेळेस जर मात्र समाजाने तो विकास करून घ्यायला पाहिजे. शासन जो काही पैसा देतात तो पूर्ण खर्च कसा करून घ्यायला पाहिजे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि या विकासासाठी सुद्धा महत्त्वाचं एक भूमिका ॲडव्होकेट शैलेश नारनवरे साहेबांची सुद्धा या ठिकाणी राहिली आहे. त्यांनी सतत जे आहे कोर्टामध्ये आपलं विकासाच्या संदर्भात आपली बाजू मांडून सरकारला भाग पाडलं की ती विकासाला पैसे दिले पाहिजे. तर नक्कीच प्रत्येक या विकासाच्या कामात राज्य शासनाचं सुद्धा तेवढंच मोठं श्रेय राहणार आहे. आणि आमचे सामाजिक कार्यकर्ते असो, सामाजिक संघटना असो, आंबेडकरी मुवमेंटचे नेते असो, सगळ्यांनी जे आहे एकत्र येऊन दीक्षाभूमीचा विकास केला पाहिजे असंच एक मत आहे. आणि नक्कीच बावनकुळे साहेबांनी या जे आहे दीक्षाभूमीच्या विकासाकडे विशेषतः या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे आणि ते देतील सुद्धा लक्ष, कारण त्यांनी आज मीट the प्रेसमध्ये सुद्धा खुद्द त्यांनी सांगितले की जो काही दीक्षाभूमीचा विकास रखडलेला आहे त्या विकासाला आम्ही पुन्हा गती देऊ असं बावनकुळे साहेबांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलं आहे. की या संदर्भात बावनकुळे साहेब काय म्हणाले ते तुम्हाला मी ऐकून दाखवतो.
माझी जबाबदारी पालकमंत्री म्हणून आहे की डेव्हलपमेंटमध्ये समितीमधला वाद निपटवणे आणि सरकारने योग्य काम चालू करणे. काही त्या कामाबद्दल बांधकामे कुठे शिफ्ट वगैरे करायची ते करू, तो अधिकार आहे पालकमंत्री म्हणून. पण तातडीनं दीक्षाभूमीची बैठक मी घेणार आहे. त्यामधले जेवढे अडचणी आहेत त्या दूर करणार आहे. आपसातल्या ज्या अडचणी दूर झाल्या तिथे दोन वेगवेगळे मतं आहेत, त्या मतप्रवाहाला मी एकत्र आणणार आहे आणि डेव्हलपमेंट सुरू करणार आहे.
मित्रांनो, तुम्ही ऐकलं ना नागपूरचे पालकमंत्री बावनकुळे साहेब यांनी काय म्हटलेलं आहे. तर नक्कीच या संदर्भात जे आहे आता पुढील दीक्षाभूमीच्या विकासाच्या संदर्भात तुमचे मत काय आहे आमच्या या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच नोंदवा आणि WS न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आणि नक्कीच WS न्यूजचे हात मजबूत करण्याकरता WS न्यूजला जाहिरात देऊन आर्थिक मदत सुद्धा करा. धन्यवाद, नमस्कार.